Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शहाजी पाटील यांनी सामाजिक बांधिलकीतून वारकऱ्यांची घडवली पंढरपूर वारी. कागल तालुक्यातील मासा बेलेवाडी येथील उद्योजक व दानशूर व्यक्तिमत्व शहाजी बंडू पाटील यांनी आपले वडील हरिभजन पारायण कैलासवासी बंडू रामा पाटील बापू यांच्या तृतीय पुण्यतिथीनिमित्त सामाजिक बांधिलकी जपत मासा बेलेवाडी व नागनवाडी येथील सुमारे 90 वारकऱ्यांना पंढरपूर वारीचा आनंद दिला. त्यांनी स्वतःच्या खर्चाने ST महामंडळाच्या दोन बसेसच्या माध्यमातून ही यात्रा घडवून आणली. कैलासवासी बंडू पाटील यांनी गावात वारकरी संप्रदाय रुजवून धार्मिक एकात्मता निर्माण केली. त्यांचे चिरंजीव शहाजी पाटील यांनी त्यांचा वारसा पुढे नेत गावातील धार्मिक कार्यांना नेहमी मदत केली आहे. बेलेवाडी मासा येथील हरिनाम सप्ताह आणि दिंडी सोहळ्यात त्यांचा मोठा सहभाग असतो. शिवलिंग अण्णा सन्ने व शहाजी पाटील हे स्वतः आर्थिक मदत करून महाप्रसाद व इतर कार्यक्रम आयोजित करतात. शहाजी पाटील यांचे चिरंजीव सिद्धेश पाटील व सून पूजा पाटील ही या सामाजिक व धार्मिक कार्यात सक्रिय सहभाग घेत आहेत. नागनवाडीतील लोकही या कार्यात मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. त्यांच्या या सामाजिक उपक्रमाचे कापशी खोऱ्यात कौतुक होत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशीहून यशवंत पाटील.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.